नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. तीर्थक्षेत्र आळंदीच्या SantDnyaneshwar मंदिरात गर्दीच्या वेळी कर्मचारी भाविकांकडून दर्शनासाठी पैसे घेत असल्याच्या तक्रारी होत्या, तर पुजारी समाधीवर ठेवलेले पैसे खिशात घालतात असंही काही प्रसंग यापूर्वी CCTVमध्ये कैद झालेले. मात्र सहज देऊन हलकी फुलकी कारवाई करून त्यांना सोडलं जात होतं. 2 दिवसांपूर्वी एक कर्मचारी रात्री 10:30च्या सुमारास मद्यप्राशन करून हातात टोकदार वस्तू घेऊन मंदिरात आला. कार्यालयातील एकाला तो दमदाटी करत होता, तसेच उलटसुलटही बोलत होता. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यास व्यवस्थापनाने तंबी देऊन घरी बसवलंय. अन्य दुसऱ्या घटनेत मागील 3 आठवड्यांपूर्वी एक पुजारी माऊलींच्या समाधीसमोर बसलेला असताना भाविकाने समाधीवर ठेवलेले पैसे दानपेटीत न टाकता खिशात ठेवत असल्याचे CCTVमध्ये निदर्शनास आलं होतं. संबंधित पुजाऱ्याकडून देवस्थानने माफीनामा लिहून घेतला आहे. तर शिपाई पुरुषोत्तम डहाके यांनी मद्यप्राशन करून मंदिरात गैरवर्तन केल्याची तक्रार आल्यानंतर त्यांच्यावरही कारवाई केली आहे. पुजारी यशोदीप जोशी यांच्याकडून झाल्या प्रकाराबाबत माफीनामा लिहून घेतला असल्याचं देवस्थानचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळंदी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.